गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, 32 सुटला या मैदानातला आणि 32 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशी दोन गाड्यात लढत चालू आहे. अलीकडे वजीर पळतोय, पलीकडे सुंदर अशी गाडी पळते मथुर आणि शिट्टीची गाडी. अखिल ड्रायव्हर तामखडा.
मागून गाडी आली,
व्यावसायिक
मागून गाडी आली, मागून.
हो शूटिंग करणार
झालं. गड क्रमांक 32 चा निकाल. 32 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 6 वरून.